हाय, मी शिवानी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे शिवानी आणि बरंच काही. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, म्हणून मी सुरुवात एका गोड आणि खायला चविष्ट असणारी आगळी वेगळी गाजराची खीर रेसिपी घेऊन आले आहे. चला तर आपण सुरुवात करूया. खीर बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला एक गाजर पुरेसे आहे. ते चांगले आपण इथे खिसून घेऊया. गाजर खिसून झाल्यानंतर अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे आणि तो चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला लालसर रंग येऊपर्यंत भाजून घेऊया. इथे बघू शकता रवा आपला चांगला भाजून झालेला आहे. तो एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. रवा भाजून झाल्यानंतर ना आपण त्याच कढईमध्ये गाजर भाजून घेऊया. गाजर भाजताना थोडं तेल किंवा तुम्ही तूपही वापरू शकता. गाजराचा असा खमंग वास सुटेपर्यंत गाजर भाजून घ्यायचं आहे. इथे माझं गाजर भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपण खिरीसाठी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. मी इथे कच्चं दूध घेतल्यामुळे मी इथे पहिला दूध गरम करून घेणार आहे. त्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर ना अजून एक पाच मिनिट त्याला शिजू द्यायचं आहे. पाच मिनिट पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये आपण भाजलेला रवा आणि सोबतच भाजलेले गाजर त्यामध्ये टाकायचं आहे. हे दोन्ही टाकल्यानंतर ना पाच ते दहा मिनिटं आपण याला शिजवायचं आहे. पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर बघू शकता इथे खिरीचा कलरसुद्धा बदललेला आहे. चांगलं मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे खीर. आता यामध्ये आपण दीड वाटी बारीक साखर टाकायची आहे. माझी साखर बारीक असल्यामुळे मी दीड वाटी टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे आपण ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. यामध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर इथे बारीक करून घेतलेली आपण वेलची पावडर टाकलेली आहे. हे चांगले इथे हलवून घ्यायचं आहे आणि परत पाच ते दहा मिनिट आपण इथे शिजवून घ्यायचं आहे. ऐंशी टक्के खीर शिजल्यानंतर एका बाउलमध्ये दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दीड चमचा कस्टर्ड पावडर टाकायची आहे. हे चांगले हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये कोणतेही लम्प्स म्हणजे गुठळी राहणार नाही. असं हलवून घेतल्यानंतर हे आपल्याला खिरीमध्ये टाकायचं आहे. इथे बघू शकताय एकही गुठळी राहिली नाही आहे. त्यानंतर मी हे खिरीमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर खिरीला पाच ते सात मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे माझी खीर बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्यावर थोडे काजू आणि बदाम गार्निश करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. बाय बाय. ओम नमः शिवाय.